नाही कपडे बिपडे घालून कुठे गेलतात काल आज?
कपडे फिरायला.
हा.
फिरायला.
फिरायला काल कालपासून बघत आहे मी.
हा.
अं, काल पांढरे, आज हे इथं धू धू माय मनगट गेलं तर.
मग पांढरे ते काय ते पांढरे ते तिथे आहेत. मी कशाला घातले?
मग ते तिथं आहे, धुवून ठेवले मग तिथे लटकून.
मग दोनच ठेवायचे.
म्हणलं परत एखाद्या बाहेर जायचं असलं तर परत लागायला नको का?
हा मग.
मग काय, मग मग घडी ते लयच थाट चालला बा, आता बोलत नाही मग.
बंद पडकी येतील.
मन पडकी बघू दे.
मग बंद पडकीत नाही तर काय?
पण घालायची शायनिंग मारायची काही गरजच नाही ना आपली.
शायनिंग.
चालू नाही तर कशाला घालायची, काय करायची? आपलं आपण गरीब माणसं तर गरिबाने राहायचो तर घोडीन बिडीन बुटन ते.
हा. मी गरीब आहे का? तू गरीब आहेस, मी कशाला गरीब आहे? उगाच आहे का नाही?
वन पडी काय घातली दाखवा बरं, किती वाजले बघू द्या, दाखवा.
मग बंद पडकी.
अन कुठं काय दाखवा ना मग.
मग बंद पडकी, चार्जिंग संपली त्यातली.
गरीब माणसं काय अशी बंद पडे का? एखादं जर तुम्ही गेले, अ मामा किती वाजले, मग काय सांगता? गाडी दाखवा बरं.
काय सांगतो, मोबाईल नाही का माझ्याकडे?
मग घडी कशाला घातली उशीर हातात?
पन्नास पन्नास हजाराचा मोबाईल वापरायचा आणि गरीब मला जाय तिकडे.
तुमचा मोबाईल आहे काय ते? मा मोबाईल आहे म्हणा का पन्नास पन्नास हजार.
अरे म्हणा का कुठं गरीब.
ते तिथं मोबाईल पाडाय सडत तिथं कुणी बघा नाही त्याला सकाळपासून.
हा मग.
शंभर टक्के चार्ज आहे, अजून एक टक्का खाली झाली नाही. तर माझ्या मोबाईलला बघत आहात सकाळपासून.
मग
चालेल सांगा लगेच. पन्नास हजाराचा पन्नास हजाराचा मोबाईल आहे.
चाळीस हजाराचा.
मग एवढ्या वाता का म्हणायच्यात?
मग बाता काय त्यात पन्नास आणि चाळीस.
मग त्या पब्लिकला वाटेल ना खरंच पन्नास हजाराचा मोबाईल दिसते.
मग मग त्यांना माहिती हे फिफ्टी मोबाईल केवढ्याला तुम्ही कमेंट करून सांगा बरं.
हा, जे खरं आहे माणसाने ते सांगायला पाहिजे.
हिला काय कळतंय?
त्यांना बी माहिती नाही ते काय येडे फिडेत का काय तुमच्यासारखे तुम्ही?
वॉटरप्रूफ मोबाईल वापरतो मी.
वॉटरप्रूफ
हा, या मोबाईलची भाजी करून खाईन मी.
कोणी? पाण्यात टाका बरं.
काय होतंय?
बघा ना पाण्यात टाका.
काय होतंय?
बंद पडन, चालू तरी होईन का?
हा नाही नाही.
वॉटरप्रूफ हे वॉटरप्रूफ आहे.
मग वॉटरप्रूफ नाही तर कोणता आहे?
मला पाण्यात टाकून दाखवा बरं एकदा.
पाण्यात टाक, तू टाक ना, तुला कळा नाही का?
मला हे वाटतंय उगं बंद बिन पडला तर उगं मग दा- जीव जायचा मावर.
हम्म. हा, चाळीस हजार उगाच दिलेत का ते? विवो कंपनी आपण घरी आणून ठेवू नाही त्याला.
माझे दिले चाळीस हजार सोनं मोडून त्याला सांगायला होते पैसे.
हा. सोनं मोडलं काय? सोनं मोडलं काय? माकड तोंडाचे.
मग काय केलंय मग?
त्यांना खरं वाटत ना.
त्यांना कायचं खरं वाटत?
मसाड तोंडाची काही बोलते आपलं.
संजी, पैसे कोण दिले मोबाईल घ्यायला? कोण दिले? कोण मी दिले ना? कोण दिले सांग बरं.
कोण दिले बाई?
कोण दिले पैसे?
मी दिले का मम्मीने दिले?
बघितलं का? तिला माहिती माझ्याकडे होते ना पैसे. हा, कोण दिले?
कोणते होते?
मग
कोणते होते? हे संजय बाई, तो बँक बॅलन्स स्क्रीनशॉट काय?
माझ्याकडे काय पैसे पाहिजे नाही काय? दाखवा तुम्हाला मग बँक बॅलन्स. आता लाडक्या बहिणी चाळीस हजार यायचे, चाळीस हजार.
तुला आहे का तो लाडक्या बहिणीत?
तुम्हाला माहिती का? दाखवू का?
दाखव बरं.
ओ, कशाला तुम्ही रोजच मला मागत आहात?
हा.
अगं सांगत नाही मी.
हा.
लाडक्या बहिणीचे पैसे माझ्या हप्त्यालाच जाते याला.
असं आहे होय.
मग पंधराशे रुपये.
महिन्याला पंधराशे येते, आता चाळीस हजार यायचे तर.
असं आहे का?
मग बातम्यात ऐकत नाही का तुम्ही?
बर बर.
मी रोज बातम्या ऐकते, लाडक्या बहिणीचे पैसे का येते, लाडक्या बहिणीचे पैसे का येते.
हम्म. लाडका लाडका भाऊ लवकरच टाकतोय पैसे.
काय लाडक्या भाऊला गरज आहे लाडक्या बहिणीची.
हा. हा. अरे लाडका भाऊ ना लाडक्या बहिणी.
तुम्हाला आहे का तसलं काही?
तसलं काही नाही, पण आम्हाला
लाडका दाजी का लाडका मामा आहे का काय आहे का?
<laughs> लाडका दाजी नाही, लाडका मामा नाही, आम्हाला गरज
हा मग आम्हाला तरी आहे ना तेवढं पंधराशे रुपये. मग पंधराशे रुपये त्याला डबा येतोय, चार पाच महिने टेन्शन आहे का
बायांना तुम्हाला तुम्हाला गरज आहे, आम्हाला नाही गरज त्याची काही.
नाही?
हम्म, हम्म.
मग कशाला म्हणतात चल घे पासबुक, चल बँकेत तुम्ही हा
कुठलं कोण म्हणलंय? दाखव बरं एंट्री, दाखव बरं तो केलेले एंट्री.
एंट्री आहे मला नाही कधी एंट्री केली.
हा काढलेले पैसे दाखव तो एंट्री केलेली. मेसेज आहे का?
आपण दोघं जात नाहीत का पैसे काढायला?
कवा?
त्या दिवशी गेलो होत का?
अरे रे रे, अवघड झाला आता या बायाचं.
हा अवघड झालं.
अरे कोणावर काय बोलत जाऊ नको उगाचच.
कोणाला कसं काय बोलल मी?
हा. मग त्या बँकेत पैसे आहेत का रुपये?
हा बँकेत पैसे असले तर चला ना तुम्हाला मग दुसरं खातं दाखवते, बँकेत पैसे आहेत.
अठ्ठावीस रुपये काहीतरी पैसे येतात आणि उगाचच आपलं. पाचशे रुपये टाकले होते मॅच, त्यातले फोन पे निघून बॅलन्स टाक बावीस बावीस रुपयाने सगळे.
कवा पाचशे रुपये टाकले ते? माझ्या अकाउंटला पैसे तुम्ही बघितले ना, मी तुम्हाला दाखवत नाही म्हणते कशाला मागते मला.
हा. मागत आहे मी बेवडा नाही का?
मग बेवडा जरी नसले तरी लागत नसतात का पैसे?
मग एखादा उखाणा की बरं तुला येतो का?
तुम्ही घ्या बरं उखाणा, जाऊन द्या आता लय नाही, तुम्ही घ्या मग मी घेते.
येतो का? घे घे तू एक घे आधी, मग मी घेतो. कशाहून घेऊ सांग बरं?
घ्या ना कशाहून तरी घ्या बरं, असा काळजाला लागेल असं घ्या.
कशाहून घेऊ? कोणतं कशाहून घेऊ?
मग कशाहून माझ्याहून घ्या,
कशाहून? तुझ्याहून घेऊ का दारून घेऊ का सांचून घेऊ का कोणाहून घेऊ सांग बरं?
माझ्याहून घ्या,
सांग सांग. तुझ्याहून काय घेऊ?
घ्या दारून घ्या.
दारून घेऊ का?
हा
आधी एक तू घेऊन दाखव.
तुम्ही घ्या ना, मला येत नाही, मी नंतर घेईन, पुढच्या ब्लॉक मध्ये घेईन मी.
आधी घे तू एक घे. हा नाही नाही, आता तू घेऊन दाखव मला.
आता मला उखाणाच येत नाही, उखाणा मला बघावं लागेल पुढे उखाणा.
मग कळल ना कोण हुशार आहे, कोण हुशार आहे तू सांग ना.
हुशार तुम्हीच आहेत, मी येडी. मग उखाणा येत नाही.
मग येडीच आहे ना तू, मग असं सांग ना येडी आहे म्हणून.
हा हा उखाण्याच्या बाबतीत येडी.
येडी आहे उखाण्याच्या बाबतीत मग मला काय कळतंय? मला मला नाही येत.
येत नाही तर कसं आहे, मग येत नाही ना.
मग तू एक घे आधी.
घ्या घ्या उखाणा, बघ बरं कसं घेतात मग, तरच मग मी मग हा चालले.
तू एक घे ना. तू एक घे ना आधी. तू एक घे ना. तू एक घे ना आधी.
घ्या लवकर, दोन शब्दाचा घ्या पटकन.
तू एक घे ना. तू आधी घे ना, मग मी एक घेतो.
मी घेते नंतर पुढच्या ब्लॉक मध्ये घेते, मला आधी बघावं लागेल,
हं, वाचावं लागल.
वाचावं लागेल कसं कोणतं.
हा. मी असा कोणाचा चोरीत नाही, मी स्वतः तयार करत असतो उखाणा स्वतः.
घ्या ना मग स्वतः बघू द्या कसं.
हा. तो कधी ऐकला नसेल आणि ऐकला पण नाही आणि ऐकणार पण नाही तुम्ही.
बर सांगा बरं मग बघू
ऐक, दारू ही दोन मिनिटाची नशा आहे.
हा.
दारू ही दोन मिनिटाची नशा आहे.
उठाला मला.
पुढं काय?
आ आता पुढं काय म्हणजे तुम्ही उखाणा घेतात का मी उखाणा घेते?
पुढं काय? मला नाही येत.
येत नाही मग दोन करायला आता येतोय.
अं,
पाठ केलाय रात्रीच घ्या.
अं, काय आहे रे?
ए काहीतरी आहे ना. आता मला माहिती असतं आता कशाला घ्या तुम्हाला म्हणलं नाही.
रात्री पाठ केला, माझ्या डोक्यातच राहिलं नाही.
कस काय
ते आहे ना त्यात ते
बटाटे भरले डोक्यात कस काय ध्यानात राहील?
कशाचे बटाटे भरले तर?
हं?
तो भरले का बटाटे माझ्या डोक्यात?
आज भरले असते गुळ त्यामुळे डोक्यात राहिला काय करायचं.
हा, पागल झाली आपलं काही कुंकड बोलती.
मग आता तरीच माहिती दारू दोन मिनिटात नशेन पुढचं काय झालं मग? कुणी नेलं? हा
तो तो कागद कापून फेकून दिला नाही का मी लिहिलेला?
मी का कागद फेकून दिलाय?
मग मी लिहिलं त्याच्यावरून तो लगेच कागद कापून मग मग तेवढं होतं तेवढं बोलून दाखवलं तुला.
बरं आहे का आता? चांगलं उखाणे घ्यायला निघाले.
हा,
<laughs> घ्या ना बरं दुसरा घ्या.
मला नाही.
बरं माझ्यासाठी घ्या.
तुझ्यासाठी काय?
हा
तुझ्यासाठी काय?
माझ्यासाठी घ्या ना मग.
माकड तोंडे मला नको वाकड तिकडे बोलत जाऊ, बस झालं.
आतलं उखाणा असते काय?
मग काय असतंय?
चांगलं आहे मग काय.
सांची इकडे.
सांचीला घ्या आता.
सांचीला काय?
तूच दे ना मला मागून.
सांची, तू माझी आहे का मम्मीची आहे?
मम्मीची माझी.
हा बघितलं का?
म्हणजे तू मम्मीची आणि मम्मी तुझी.
हा मम्मी मी माझी. बघितलं का? तू कोणाची बाई?
मी माझी मम्मी.
हा
माझी.
तुझी मम्मी कुठे आहे तुझी मम्मी?
हा.
तुझी मम्मी कुठे?
कुठे आहे मम्मी?
माझी
हा, दुसरी आहे ना,
हा
हा घेतली.
थांबा ना थांबा ना. तुझी मम्मी कुठे गेली? कुठे आहे तुझी मम्मी?
माझी अं, अं, तिकडं अं,
हा तिकडं कुठं?
गावाला गेली ना.
हा दिली गाल
गोरी का काळी?
गोळी घालायला ताली
तुझी मम्मीकडे जायचं तुला? मी कोण आहे? मी कोण आहे?
कुत्री कुत्री आहे मग.
ती
हा आता तू माझ्याकडे ये, मग तुला सांगते कसं काय तर.
पागल झाली म्हणून तू, अक्कल नाही तुला.
अक्कल तुला तुला हाय
तुला आहे का तुझी मम्मी? पप्पा कुठे? मम्मी मम्मी कुठे गेली?
पप
मम्मी
हा
गालाला
हा गाल गेली जा गावाला. आता कसं काय बदलली का?
मग बदलत मग पोरगी ती.
मग
तुम्ही दोघं बापले का बदलणारच.
मग
मग काय मग भांडते काय मला?
मग भांडते म्हणा तुला.
मांडीन दिली मला.
भांडती मला खरंच काय?
हा चल
ऐक, उठ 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 लवकर.
जा ना मग तिकडे, आमच्यापाशी राहू नका.
तुला पप्पा
हा सांचे सांचे
हा चला, तुम्हाला तेवढंच येतंय, चला आपलं.
चल आपलं.
सांचे, आपल्याला दादा पाहिजे का दीदी पाहिजे?
हा दीदी बाजी.
दीदी पाहिजे खरं?
हा हा.
<laughs> तुला ब- भैया पाहिजे का दीदी पाहिजे?
दीदी बाजी, भैया पाजी,
हा दीदी पाहिजे, दीदी पाहिजे आणि भैया पाहिजे.
हा दीदी पाहिजे न भैया पाहिजे.
बाई बाई पाजी, बाई पाजी,
भै भैया
काय पाहिजे?
भैया पाजी, दीदी पाजी.
भैया पाहिजे आणि दीदी पाहिजे.
हा.
हा
बर, मम्मीला सांग,
मम्मी
तुझी मम्मी नाही मला कुठं बोलती, मी नाही तुझी मम्मी. तुझी मम्मी गावाला गेली ना.
आम्हाला भैया आणि दीदी द्यायची.
हा
मग ती म्हणा, म्हण म्हण ना,
दादा भैया ते
आम्हाला दी म्हणा.
त्या मम्मी कुठं आणा जा. तुमची मम्मी गावाला गेली ना, गावाला गेली ना तुझी मम्मी, मग तिकडून आणा.
तिकडे नसतंय म्हणा. नाही म्हण, नाही म्हणा आम्हाला मम्मी, मम्मी नाही म्हण, नाही म्हण,
त्या मम्मीला म्हणायचा मम्मी दीदी आण म्हणा, दादा आण म्हणा. मी नाही तुझी मम्मी आता. व्हिडिओ मध्ये म्हणते ना. हा
नाही म्हण ना,
नाही
नाही काय नाही, सॉरी म्हण मग.
सॉरी म्हण,
थाली
नीट म्हण कानाला धरून असं सॉरी म्हण.
सॉरी म्हण,
तुझ्या कानाला धर, तुझ्या तुझ्या कानाला धर, सॉरी म्हण,
<laughs> सॉरी म्हण.
थाली
माफ कर म्हणा.
कुत्रे म्हण, कुत
तिथले
हा? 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 शिवाय देते मला. हा
त्या तोंडात हाण एक, हाण एक तोंडात.
मी आणीन ना.
हा उगाचच कशाला ताप देतो,
कसल्या बी काही बी नका शिकू वळण.
कसलं कशाला शिकू.
आपले तर ना,
कुठं जायचं आपलं?
हा आपलं चला जा, कुठं जायचं इथं, निघा
चला लगेच. आपल्याला मम्मी खायला द्यायची नाही संध्याकाळी.
निघा. तुमची नाही आम्हाला गरज, निघा जा. आम्हाला आता बाळ होणार आहे, जा तुम्ही दोघ जण.
चल आपले पप्पा.
हा चला जा. तुम्हाला हाटली तर खायला पाहिजे. तू शांती बघ, तुमच्यासारखीच निघणार आहे ती कडू
मी चाललो गय.
आगव. बापासारखीच निघत असते आगव.
तिथली पडली बाबा.
टिकली पडली, पहिलं कसं कळत आहे.
टिकली पडली. कुठं पडली?
हम्म कोण?
कुठं पडली? हो.